पौष रविवार आदित्य रानुबाईची कहाणी आटपाठ नगरात एक ब्राह्मण राहत होता तो रोज समीधा फुलं दुर्वा अनवयास रानात जात असे तिथं नागकन्या देवकन्या वसा वसत होत्या ब्राह्मणाने त्यांना विचारले कसला वसा वसता तो मला सांगा तुला रे वसा कशाला हवा उतशील मातशील घेतला वसा टाकून देशील ब्राह्मण म्हणाला उतणार नाही मातणार नाही घेतला वसा टाकणार नाही तेव्हा त्या म्हणाल्या श्रावण पहिल्या आदितवारी न बोलता उठावं सचेळ वस्त्रासहित स्नान करून अग्रोदक पाणी आणावं विड्याच्या पानावर रक्तचंदनाची आदित्य रानुबाई काढावी सहा रेघांचं मंडळ काढावं सहा सुतांचा तातू करावा त्याचं सहा गाठी द्याव्यात पानं फुलं व्हावं पूजा करावी पानांचा विडा फुलांचा झेला दशांगाचा धूप गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा सहा मास चळावी सहा मास पाळावी माघी रथसप्तमीस संपूर्ण करावं संपूर्ण अस गुळाचा पोळ्याचा बोराण्यांची खीर लोणकड तूप मेहून जेऊ सांगावं असेल तर चिरगोळी द्यावी नसेल तर गडसरी द्यावी नसेल तर दोन पैसे दक्षिणा द्यावी आणि आपल्या वशाचं उद्यापन करावं असा वसा ब्राह्मणाने केला त्याला सूर्यनारायण प्रसन्न झाला भाग्यलक्ष्मी आली तेव्हा राजाच्या राणीनं ब्राह्मणास बोलावलं पाठवलं ब्राह्मण खूप घाबरला थरथर कापू लागला तेव्हा राणी म्हणाली घाबरू नका कापू नका तुमच्या मुली आमच्या येथे द्या आमच्या गरीबाच्या मुली तुमच्या घरी कशा द्याव्यात तुम्ही त्यांना दासी कराल बटीक कराल राणी म्हणाली बटीक करीत नाही राजाची राणी करू प्रधानाची राणी करू मार्गशीर्ष महिन्यात ब्राह्मणाने लग्न करून मुली दिल्या एक राजाच्या घरी दिली एक प्रधानाच्या घरी दिली गेल्या पावली मुलीचा समाचार घेतला नाही बारा वर्षांनी समाचारास ब्राह्मण निघाला राजाच्या घरी लेकीनं बसावयाचं पाठ दिला पाय धुवायला पाणी दिलं म्हणाली बाबा गुळ खा पाणी प्या ब्राह्मण मनाला गुळ खात नाही पाणी पित नाही आधी माझी कहाणी करायची आहे ती तू तु ऐक तुमची कहाणी ऐकायला मला वेळ नाही राजा पारधीला जाणार आहे त्याला जेवायला उशीर होईल तोच त्याच्या मनात राग आला तोच राग मनात धरून ब्राह्मण तिथून तसाच निघाला व प्रधानाच्या घरी आला वडिलांना पाहताच त्या मुलीने बसवायस पाठ पाय धुवायला पाणी देऊन गुळ पाणी दिलं गुळ खात नाही पाणी पित नाही माझी कहाणी करायची आहे ती तू अगोदर ऐक तुमची कहाणी नको ऐकू तर कोणाची ऐकू ती मग घरात गेली उतरंडीची सहा मोते आणली तीन आपण घेतली व तीन वडिलांच्या हातात दिली वडिलांनी सांगितलेली कहाणी मन लावून एकाग्रतेने ऐकली नंतर जेवून खाऊन वडील आपल्या घरी आले बायकोनं मुलींचा समाचार विचारला जिनं कहाणी ऐकली नाही ती गरीब दृष्टी झाली आणि जिनं कहाणी ऐकली ती मोठ्या सुखात आहे इकडे जी गरीब झाली होती तिनं आपल्या मुलाला श्रीमंत मावशीकडून काही दिलं तर घेऊन येण्यास सांगितलं पहिल्या अधिद्वारी पहिला मुलगा उठला तळ्याच्या पाळी जाऊन उभा राहिला तेथे प्रधानाच्या दासी होत्या प्रधानाच्या राणीला जाऊन सांगा की तुमच्या बहिणीचा मुलगा आला आहे कसा आला आहे काय आला आहे फाटकं नेसलं आहे तुटकं पांघरलं आहे तळ्याच्या पाळीला उभा राहिला आहे परसदारानं घेऊन या परसदारानं त्या घेऊन आल्या त्याला नाऊमाकू घातलं पितांबर नेसायला दिला जेऊ खाऊ घातलं कोहळा पोखरून होणं मोहरा भरल्या व सांभाळून घरी घेऊन जाण्यास सांगितलं वाटेनं जात असताना सूर्यनारायण माळ्याच्या रूपानं आला व हातातला कोहळा काढून नेला घरी जाताच आईनं विचारलं मावशीनं काय दिलं दैवानं दिलं पण कर्मानं नेलं कर्माचं फळ पुढं उभं राहिलं मावशीनं दिलं पण ते सर्व गेलं दुसऱ्या आदितवारी दुसरा मुलगा गेला प्रधानाच्या राणीनं त्याला घरी नेलं माकू घातलं दे नेसायला पितांबर दिला जेव खाऊ घातलं काठी पोखरून होनामोहरानं भरून दिली व न विसरता सांभाळून नेण्यास सांगितली वाटेत सूर्यनारायण गुराख्याच्या रूपानं आले व काठी काढून घेतली घरी गेला घडलेली गोष्ट राहिल्यास सांगितली दैवानं दिलं पण कर्मानं नेलं तिसऱ्या आधीतवरती तिसरा मुलगा गेला तळ्याच्या पाळी उभा राहिला त्याच्याही पहिल्यासारखाच प्रधानाने प्रधानाचे घरी नेऊन योग्य आदरसत्कार केला व नारळ पोखरून होनामोहरांनी भरून दिला व सांभाळून घरी नेण्यास ने सांगितलं घरी जाताना विहिरीच्या काठी नारळ ठेवून पाणी प्यायला तो विहिरीत उचलला तोच नारळ गडगडत विहिरीच्या विहिरीत पडला घरी जाऊन आईला म्हणाला आई ग मावशीनं दिलं पण दैवानं ते सर्व बुडालं चौथ्या आधी चौथा मुलगा गेला तळ्याच्या पाळी उभा राहिला त्यालाही पहिल्यासारखंच राणीनं घरी नेलं योग्य आदर सत्कार केला त्याला दह्याची शिदोरी होनामोहरात घालून बरोबर दिली सूर्यनारायण घारीच्या रूपाने आला उशीदोरी येऊन गेला घरी येऊन आईला सांगितलं आई, आई मावशीनं दिलं पण दैवानं ते सर्व नेलं पाचव्या आदित्वारी आपण उठली तळ्याच्या काठी उभी राहिली दासींनी तिला निरोप तिच्या बहिणीला सांगितला बहिणीनं तिलाही परसदारानं नेलं नावमाकू घातलं साडीचोळी नेसायला दिली प्रधानाची राणी आदित्वारी काही कहाणी करू लागली काय वसा करतेस ते मला सांग बहीण म्हणाली वडिलांची कहाणी ऐकली नाहीस म्हणून तुला दरिद्र आलं राजाच्या राणीनं यावर उपाय विचारला तेव्हा तिनं वसा सांगितला ती बहिणीच्या घरी राहिली श्रावणात सांगितल्याप्रमाणे सूर्यनारायणची पूजा केली इकडे राजाला भाग्य आलं राजानं छत्र चमर देऊन बोलावणं केलं राजा येताच ती घरी जायला निघाली एकमेकीनं बहिणी बहिणींनी आहेर केली वाटेने निघाली पहिल्या मजलीचं स्वयंपाक केला राजाला वडला मुलांना वडलं आपलं पान वाढून घेतलं तोच कहाणीची आठवण झाली हाकारा केला के पिटला कोणी उपाशी आहे का शोधण्यास सांगितलं कोणी उपाशी नाही वाटेनं एक मोळी विक्या चालला होता त्याला कहाणी ऐकवायला बोलवलं तुझ्या बाईची कहाणी ऐकून मला काय फळ माझं पोट भरलं पाहिजे असं म्हणून तो राणीकडे आला राणीनं सहा मोत्या हो घेतली तीन त्याला दिली तीन आपल्या हातात ठेवली व मनोभावे कहाणी सांगितली त्याने मोठ्या व्यक्तीने ऐकली त्याची मोळी सोन्याची झाली तो म्हणाला कहाणी ऐकल्याचं एवढं फळ मग वसा घेतल्याचं किती मोठं फळ मिळेल मग वसा आहे तो सांगा राणीनं तो उतणार नाही मातणार नाही याची कबुली करून घेतली व वस वसा सांगितला दुसऱ्या मधलेच राणीनं स्वयंपाक केला मुलांना राजाला वाढलं आपलं पान वाढून घेतलं कहाणीची आठवण झाली हा कारा करून कोणी उपाशी नाही ना याचा शोध घेतला माळ्याच्या विहिरीला पाणी लागत नव्हतं त्याचा माळा पिकत नव्हता असा एक माळी चिंता करीत बसला होता त्यातला कहाणी ऐकण्यास बोलवलं तो आला राणीनं सहा मोत्या घेऊन तीन आपण घेतली तीन त्याच्या हातात दिली राणीनं मनोभावी कहाणी सांगितली त्यानं चित्त ऐकली मळा पिकू लागला विहिरीला पाणी आलं तो म्हणाला कहाणी ऐकल्यावर एवढं फळ मग वसा घेतल्याचं काय फळ काय वसा असेल तो मला सांगा मग राणीनं त्याला वसा सांगितला तिसऱ्या मधले स्वयंपाक केला मुलांना वाढलं राजाला वाटलं आपलं पान वाढवून घेताच कहाणीची आठवण झाली नगरात कोणी उपाशी नाही ना त्याचा शोध घेतला एक म्हातारी व तिचा मुलगा वनात गेला होता एक डोहात बुडाला एक सर्पानं खाल्ला म्हणून ती चिंताक्रांत होऊन बसली होती तिला कहाणी ऐकण्यास बोलवलं राणीनं तिला पहिल्याप्रमाणे कहाणी सांगितली तिची धुनी मुलं आली कहाणी ऐकल्यास एवढं फळ तर वसा घेतल्याचं फळ मोठंच असणार तेव्हा वसा सांगण्यास सांगितलं राणीने तिलाही तो वसा सांगितला चौथ्या मजले स्वयंपाक करून मुलांना राजाला वाढलं आपलं पाडवं वाढवून घेताच कहाणीची आठवण झाली कोणी उपाशी नाही याची खात्री करून घेतली कानाडोळा माणसाचा गोळा हात नाही पाय नाही असा एक मनुष्य रस्त्याने होता त्याच्या अंगावर तांब्यावर पाणी ओतलं पालथा होता तो उताना केला सहा मोत्या होती तीन मोते त्याच्या बेंबीवर ठेवली तीन मोती आपण घेतली राणीनं सांगितल्याप्रमाणे त्याने कहाणी ऐकली त्याला हातपाय आले देह दिव्य झाला त्याने राणी स्वसा विचारताच राणीने त्याला वसा सांगितला पाचव्या मुक्कामासं घरी स्वयंपाक केला सूर्यनारायण जेवायला आले साती दरवाजे उघडले लोह गंगाळ पाणी तापवलं शेडरस पाकांना जेवायला केली सूर्यनारायण भोजनास आले त्यांना पहिल्या घासाला केस लागला ते रागावले राणीच्या राणी राजाच्या राणीला बारा वर्षे दारिद्र्य आलं होतं तिनं वळचणी वळचणीखाली बसून केस विंचरले काळ चवळ डोईचा केस वळचणीची काळी डाव्या खांद्यावरून टाकून दे राजाच्या राणीला सूर्यनारायणाचा कोप झाला तसा कोणाला होऊ नये ब्राह्मणाला केला राजाच्या राणीला माळ्याला म्हातारणीला कानाडोळा माणसाचा गोळा सर्वांना सूर्यनारायण जसा प्रसन्न झाला तसा तुम्हा हो ही साठा उत्तराची कहाणी पाचव उत्तरी सुबळ संपूर्ण धन्यवाद